नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कायदे हे मनुष्य जीवनासाठी तयार झाले असून त्याची योग्य अंमलबजावणी करा - पोलीस निरीक्षक अशोक सायकर. माणसाने जीवनात वादविवाद करत बसण्यापेक्षा कोणताही वाद सामंजस्यपणाने सोडवल्यास त्याचा फायदा स्वतःलाही व कायदा सुव्यवस्थेलाही होतो. परिणामी कायदे हे मनुष्य जीवनासाठी तयार झाले असून त्याची अंमलबजावणी करणे ही लोकशाहीच आहे, असे गौरवोद्गार हातकणंगले पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांनी काढले. ते कुंभोज, तालुका हातकणंगले येथे कुंभोज ग्रामपंचायतीच्या सदिच्छा भेट दरम्यान बोलत होते. यावेळी त्यांनी आगामी लोकसभा, छत्रपती शिवाजी महाराज जयंती व अनेक सण उत्सव जयंती साजरी करत असताना शांततेच्या मार्गाने करावेत असे आवाहन केले. परिणामी कोणत्याही पद्धतीचा कायदा व सुव्यवस्था हातात घेऊ नये असे आवाहन केले. तर पोलीस प्रशासनाचे सदैव नागरिकांना सहकार्य राहील असे आश्वासन दिले. यावेळी कुंभोज ग्रामपंचायतीच्या सरपंच जयश्री जाधव यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपसरपंच अजित देवमोरे, बावडा कारखाना संचालक अमित साजनकर, विजयकुमार भोसले, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब पाटील, विनायक पोद्दार, पत्रकार विनोद शिंगे, माजी सरपंच प्रकाश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी महात्मा गांधी तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब डोणे, पोलीस पाटील मोहम्मद पठाण तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.